हाय हाय हॅलो नमस्कार मित्रांनो. तर ही पार्टी कुठं आली, कुठं आलो का आपण? जत्र्याला. पण जरा जोरात बोलली तर जत्र्याला म्हणावं. हा, कशाची जत्रा, कुठं?
जत्र्याला.
आंबेजवळ गेला. अष्टमीची जत्रा आज आणि आईच्या दर्शनासाठी आला आम्ही. बघू आता तिथं गाणे वगैरे पण असतील बरं का चालू, तिथं मध्ये मध्ये म्यूट पण करावं लागेल. आणि म्हणजे म्यूट म्हणजे कसं नंतर तिथं आवाज कव्हर करेल मी. हा चला मग जत्रा बघा, इथं आला बघा आम्ही जवळच. भरपूर गाणे आणि भरपूर डान्स, जल्लोषात कार्यक्रम साजरा होत होता. मग ते गाणे आपल्या यूट्यूबला चालत नाही ना, त्यामुळं मला काय करावं लागलं की बाबा ते म्यूट करावं लागलं आणि मग नंतर आवाज द्यावा लागला. तर काय नाही, तुम्ही घ्या समजून. खूप गर्दी होती, खूप खूप खूप, बापरे एवढी गर्दी ना की भरपूर अशी या कॅमेरात समावेना. साईडचा एरिया तर मी आणखीन दाखवलेलाच नाही आहे. फक्त मंदिरजवळ थोडेसे बा काय म्हणतात त्याला भक्त ते पाहत उभारलेत, तेवढंच तुम्हाला दाखवतोय. आणखीन पलीकडे यात्रा तर बघा कसा समोर जल्लोष होते, असा डान्स वगैरे. असं तुम्हाला मुका मुका डान्स बघाया एवढा खास वाटत नसेल, आपण काय करावं ते. खरं तर ते गाण्यावरती ना नव्हतेच नाचत, ते याच्यावरती नाचत होते. काय म्हणतात त्याला, ढोलका डमडी काय म्हणतात ना, ते वाजवतात बघा ढोलड्रम सारखं ते, तशावरती. इथं मी कसा दिसतोय हिरोवानी, झकास दिसतो ना मी. अय कर सांगत जावा मला, उगं झाडावरती नका चढू, हिरोवानी दिसत असेल तरच सांगा. हा मग तर ते डुमडे ते वाजवत होते, परंतु ते गाणे पण चालू होते. खूप असे देवाचे गाणे, पूर्ण देवीचे गाणे मस्तपैकी. बघा इकडं नारळ वगैरे फोडण्यासाठी आणि रेणुका मातेचं ते समोरच मंदिर. खरं तर ते मंदिर मूर्ती काही दिसत नव्हती, ते समोर एवढी गर्दी की पलीकडे जाताच येत नव्हतं. इकडे बाहेरच्या बाहेरच नैवेद्य, नारळ जे काय आहे ते सगळं बाहेरच होत होतं. आणि सगळेच जण तिथं हे भरत होते व्हिडिओ, सगळे टाकत असतील काय व यूट्यूबला, कुठं टाकतात काय माहीत, काय इन्स्टाला टाकतात काय माहीत ते काय. आता बघा की पोरं किती मस्त डान्स करायला. पोरच नव्हे म्हातारे देखील होते, लय भारी डान्स करत होते रावते. माझी पण लई इच्छा होत होती बरं का, पण तिथं कसं मला माझ्या सोबतीचा एक जरी व्यक्ती असला असता किंवा पोरगा म्हणा तर करू वाटलं असतं डान्स मला पण. पण ते बाक ते कसं कोण ओळखीचे नव्हते ते डान्स करणाऱ्यामध्ये, त्यामुळं नाही गेलो बा मी, लांबूनच आपला व्हिडिओ काढला.
मध्ये लई कालवा पण आहे आणि गाणे पण चालू आहे की, त्यामुळं तिथं काय मी म्यूटच केलंय. मग तिथं मी नंतरच आवाज देणार ना, बरोबर आहे का नाही? तेवढं घ्या बरं. आणि ते काय मध्ये तर भ्वा भ्वान भ्वा भ्वा ते भोंगे पोर लई वाजवायलेत, धाम भ्वांग भ्वांग. आता मला कामाला पण जायचंय, त्यामुळे लवकर निघायचं इथून परत. अरे दोस्त, ओळखीचे पण गाठ पडतात की म्हणून. नारळ मिळत नव्हते, लई लांब जाऊन आणले, आता नारळ घेऊन आलो. लवकर निघायचंय आपल्याला, कामाला जायचंय अजून. सात साडेसात वाजल्या, साडेआठ पावणे नऊला कामाला निघावं लागतंय, बराबर की नाही? आपलं आपलं बघावं लागेल पोटा पाण्याचं. रोहनला आणि आर्यनला म्हटलं ते आपण देवाला गेल्या वर्षी बोललेलो होतो जोडीनं नारळ फोडू म्हणून आईला, तर पोरांना म्हटलं दोघं भावांनी एक एक नारळ फोडा म्हटलं. लय अबदू अबदून फोडलं त्यांनी. मी पण मुद्दाम गेलोच नाही, कारण मला ते त्यांच्या हातूनच फोडून घ्यायचं होतं. त्यामुळं मी कॅमेरा चालू केला आणि उभा राहिलो. त्यांना म्हटलं तुम्ही फोडा रे पो म्हटलं, तर गेले बराबर फोडायला लागले ते. आणि मध्ये मध्ये गाण्याचा तर लईच आवाज आला आहे.
झालं का नाही मग तुझं दर्शन, देवदर्शन? कामाला जायचंय. हा चल मग. काय तू कसला भोंगा?
भोंगा.
बर चल.
मित्रांनो, आता आम्ही
मम्मीला मम्मीला हाक दे की. हा हा बोल बोल.
आम्ही भंगायला चालला मित्रांनो. मित्रांनो, आता जत्रा भरली, जत्रा झाला.
खरं तर ना इथं आर्यन मस्त असा व्हिडिओ केलता बोलून करून, परंतु ते मला खूपच गाणे होते त्यात जोराजोरात, त्यामुळं ते म्यूट करावं लागलं. नाहीतर बघा तो आपला छोटूसा आर्यन तुम्हाला सगळं वातावरण दाखतोय आणि दाखवण्यासाठी गेला, इकडून गेला की तिकडूनच आला, पण तो लय मस्त बोलला होता त्यानं. बरं जाऊ द्या, नंतरच्या व्हिडिओत आम्ही बनवूच त्याच्या पण सोबत. आता इथं कॉपीराईट क्लेमचं ते लागत असतोय ना गाण्यामुळं, त्यामुळं म्यूटच, आणि नंतर तुम्हाला जास्त काही पाहायला भेटलंच नाही आहे. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत. आता बाय.